केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र.
नमस्कार, चौफेर महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकता, ओनली इंदिरानगर गणेश मंडळ यांच्यामार्फत आज इथं लहान मुलांनी गणपती बसवलेला आहे. इथं जेवणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि रक्तदान शिबिर हे पण आयोजित केलेलं आहे. आपण बघू शकता, हा लहान मुलांनी अतिशय चांगला कार्यक्रम पार पाडलेला आहे. आपण पाहू शकता इथे. एकूण 22 रक्तदान झालेले आहेत.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.